हॅलो नमस्कार. आज आहे संक्रांत आणि आज मी सकाळी सकाळी लवकर उठून देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर आज मी विचार केला की आज पुरणपोळी बनवूया. यापूर्वी मी कधीही ट्राय केली नाही, तर फर्स्ट टाईमच करते. आणि मेन म्हणजे कोणीच मोठं व्यक्ती नाही आहे की जे मला सांगेल असं कर वगैरे, पण ठीक आहे, ट्राय तर करणार आहे मी. आत्ता मी डाळ शिजायला ठेवली, डाळ शिजून माझी रेडी आहे. तर आता पटकन पुरणपोळी पण करते आणि सोबत मला तयार होऊन मंदिरात वगैरे पण जायचे. तर पूर्ण ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुम्हाला याच्यावरून लक्षात आलंच असेल की मी आत्ता म्हणजे नवीनच आणलेलं आहे आणि याचं उद्घाटन आत्ता करते. याच्यापूर्वी मी कधीच बनवलं नव्हतं. तर आता डाळ वगैरे तर शिजून झाली आहे माझी आणि आता याला मी आधी हे करून घेते आणि नंतर साखर टाकणार आहे. आधी साखर टाकली तर ते मला लक्षात येणार नाही.
यापूर्वी जेव्हा पण मम्मी पुरणपोळी करायची तेव्हा मी पाहिलेलं होतं, पण असं कधी स्वतःहून ट्राय केलं नव्हतं. तरी पण मी यावेळेस बनवलं, म्हणजे ट्राय केला आणि ते छानपैकी मला जमलं पण.
छोटीशी पोळी आणि मी पहिली पोळी केली आहे सगळं स्वतः बनवून वगैरे. फुगली फुगली पोळी. नैवेद्य बनवलाय, आता घरच्या देवाला मी नैवेद्य दाखवते. तर पुरणपोळी छोट्या छोट्या केल्यात आणि सोबत भात आमटी. आणि तुम्ही माझी आमटी बघू शकता, दिसायला तर खूप छान झाली, चव आता नंतर खाल्ल्यानंतर सांगते. आणि मी असा विचार केला की पोळ्यानंतर बनवते आमच्यासाठी, जेव्हा आम्ही जेवायला बसू, गरम गरम पोळी चांगली लागते म्हणून.
देवपूजा तर माझी सकाळीच झाली होती, पण जो नैवेद्य दाखवायचा होता म्हणून मी परत उदबत्ती वगैरे लावली देवाला. आणि मी फक्त पुरणपोळी, भात, आमटी, दूध, तूप एवढंच म्हणजे वाढलं होतं, कारण की मी भजी आणि पापड वगैरे जे असतं ते मी बनवलं नव्हतं. तर जे बनवलं ते देवाला दाखवलं.
देवाला नैवेद्य दाखवून झालाय, घरचं सगळं आवरून झालंय, आता फक्त पोळ्या राहिल्यात. तर त्या मी नंतर म्हणजे मी मंदिरात जाऊन आल्यानंतर बनवणार आहे, म्हणजे गरम गरम पोळ्या खायला छान लागतात. तर आता मी तयार होते पटकन आणि मग निघूया आपण. सगळी तयारी माझी करते आता.
तर मी ही वाली साडी नेसली होती. साडी नेसायला मला जवळजवळ अर्धा तास लागला, कारण की खूप दिवसानंतर मी साडी नेसत होते. आणि पिंपरी मार्केटमधून मी तुम्हाला म्हणलं होतं की मी नंतर दाखवेन की मी कुठले दागिने आणले होते. तर मी हलव्याचे हे वाले दागिने आणले होते, मला खूप जास्त आवडले. मला हे 500 रुपयाला मिळाले. आणि त्यानंतर मी अशी तयार वगैरे झाले, सगळं ताट रेडी केलं आणि सोबतच मी फुलं वगैरे देवासाठी आणली होती ते पण घेतली आणि मग निघाले मी.
तर मी तयार वगैरे झाले आणि आता निघाले मंदिरात. मंदिर तसं थोडंसं दूर आहे आणि त्यामुळं हे मला सोडायला येत आहेत. सगळं रेडी, सगळं व्यवस्थित झालं, छानपैकी मी तयार पण झाले. पण मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की मी कशी दिसतेय ते.
Continue straight.
माझं ताट मी तयार केले, हळदी कुंकू आणि जे वाणासाठी द्यायचे ते या खोबऱ्याच्या वाटीमध्ये द्यायचं असं सांगितले फर्स्ट संक्रांत असल्यामुळं.
Continue on Malwadi Road for 800 meters.
सोबतच मी नैवेद्य पण घेतलाय देवासाठी आणि फुलं.
Turn left to stay on Marwadi Road, Pimpri Chikhali Road.
मी आली या मंदिरामध्ये, पण खूप जास्त गर्दी आहे, कारण की सगळ्या लेडीज जवळ हे असल्यामुळं आणि छान आहे मंदिर, त्यामुळं खूप जास्त गर्दी आहे आज तरी, खूप जास्त. त्यातल्या फक्त 5 जणीला टाइम आहे, फर्स्ट टाइम आहे आणि मला एवढं ऑकवर्ड वाटायले.
मंदिरामध्ये बघू शकता तुम्ही लाईन लागली होती आणि मला जवळजवळ अर्धा तास थांबावं लागलं आणि शेवटी मी मंदिरात गेले. विठ्ठल रुक्मिणी एवढे छान दिसत होते. आज त्यांना ग्रीन कलरचा पोशाख घातला होता आणि मग मी माझा वानवसा वगैरे केला इथे आणि मी बाहेर आले. त्यानंतर सगळ्यात पहिले देवीला वानवसा करायचा होता, तो करून घेतला आणि सोबतच मग इथे ज्या महिला आल्या होत्या त्यापैकी 5 जणींना मला वानवसा करायचा होता, कारण की माझ्या ओळखीचं तर कोणीच नव्हतं. मग तिथं ज्या ज्या काकू भेटल्या त्यांना मी वानवसा केला आणि सोबतच तिळगुळ पण दिले, त्यांचा पण आशीर्वाद घेतला आणि नवीन पण मैत्रिणी मला तिथं मिळाल्या, कारण की अनोळखी होते सगळंच, तरी पण त्यांनी खूप छानपैकी मला नवीन असल्यामुळं सगळं काही नीट सांगितलं आणि सोबतच आम्ही थोडंसं शूट पण केलं.
वानवसा वगैरे केला आणि आता माझी बिंदी मागे गेली आहे, थोडीशी नीट करते थांबा. पूजा वगैरे झाली, वानवसा केला, आता घराकडे निघतोय आम्ही. थोडंसं फोटोशूट पण केलं. चप्पल इकडे. पहिली संक्रांत होती आणि एवढं भारी वाटलं. आणि मेन म्हणजे मोठं असं घरचं कोणीच नव्हतं सांगायला, तरी पण मी सगळं केलं आणि माझं मलाच खूप छान आनंद होतोय. आणि मला खूप जणांनी पण म्हणलं की मी छान दिसते.